नमस्कार मित्रांनो, आज चार जानेवारी दोन हजार तेवीस आणि कर्जत रायगडचा तीन जानेवारीचा झालेला बोरपॉईंट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जवळपास तीन बोरपॉईंट आपण कर्जत रायगडमध्ये दिलेले आहेत, म्हणजे मुंबईच्या आसपास जो काही रायगड जिल्हा आहे त्यामध्ये कर्जत तालुक्यामध्ये दिलेले बोरपॉईंट आहे. त्यातला पहिला बोरपॉईंट झालेला आहे. अतिशय पाणी टंचाई असलेल्या भागामध्ये आपल्याला अडीच इंची पाणी त्या ठिकाणी लागलेलं आहे आणि तीन लाईनमध्ये जशा प्रमाणात आपण लाईन सांगितलेल्या होत्या त्या प्रमाणात पाणी त्या बोरपॉईंटला लागलेलं आहे. अजून दोन पॉईंट बोर पॉईंट बाकी आहेत, त्याचे रिझल्ट लवकरच येतील. आणि ज्या शेतकऱ्याची मुलाखत आहे ती आपल्याला सगळ्या म्हणजे बाकीचे जे काही पॉईंट दोन होणार आहेत शनिवारी त्यावेळेला आपल्याला मिळतील. तर आपण संपूर्ण आता व्हिडिओ बघणार आहोत कर्जत रायगडमधला. चला बघूयात. धन्यवाद.
मी याच्यावरती.
हॅलो.
हा, येतोय आवाज?
हा येतो येतो.
तुम्हाला व्हिडिओ पाठवू काय म्हणलं?
हा व्हिडिओ पाठवा ना, साहेबाचा फोन आला होता.
हा, तेच मी त्यांना सांगितलं. ते बोलतात तेव्हा तुम्ही तुम्ही नंबर त्यांचा तुमचा नंबर दिला त्यांनी मला.
हा हा तो तो तुमचं कर्जत तालुकाच आहे ना?
ते बोलतात त्यांनी व्हिडिओ पाठवायला सांगितले, मी पाठवतो. हा, तालुका कर्जत.
हा हा, रायगड जिल्हा.
हा हा, रायगड जिल्हा. हा हा.
हा
मग तुम्हाला व्हिडिओ पाठवू काय मी?
हो हो. किती लागलंय पाणी?
बघा, तीन स्टेप बाय स्टेप पाणी उडलं.
हम्म
पहिलं उडलं जवळजवळ शंभर फुटाच्या आसपास, नंतर एक उडलं अडीचशे तीनशेच्या आसपास.
हम्म हम्म. आपण सांगितलेल्या तशा लाईन लागल्या ना?
तशा लाईन लागल्या, तीन स्टेप लागल्या.
हा हा.
नंतर चारशे वीस ला चारशे पंचवीस ला बंद करून टाकले, नंतर नव्हतं लागत तर.
बर बर बर. नाही, तीनच लाईन होत्या ना आपल्या?
तीनच होत्या ना?
हा हा. किती लास्ट लाईन कितीला लागली?
चालेल सर. लास्ट लाईन लागली माझा अंदाज दोनशे ऐंशीच्या आसपास.
हम्म हम्म हम्म.
पण तुमचा अंदाज काय, म्हणजे आता पाणी उडलंय म्हणजे तो आपल्याला पाणी लागेल ना चांगल्यापैकी?
हो हो हो. नाही, तीन स्टेप मध्ये लागलेलं पाणी फेल नाही होत.
चालेल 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 चालेल.
सारखं वाहत होतं ना पाणी शेवटपर्यंत.
सारखं वाहत होतं. काय व्हायचं, ड्रिल करायला ज्यावेळेस मशीन जायची ना, नंतर मशीन थांबल्यानंतर पाणी उडायचं परत वर, असं व्हायचं.
हम्म हम्म हम्म. नाही, तीन स्टेज मध्ये लागलेलं राहून जाते पाणी, काय अडचण नाही येत.
चालेल चालेल चालेल.
हा, एखाद्या लाईनला कमी जरी दाब असला तरी दुसऱ्या लाईनच चालून जाते.
बरोबर बरोबर.
चालतंय, छान झालं साहेब.
चालेल चालेल चालेल.
हो,
तुम्हाला मी व्हिडिओ पाठवतो या नंबरवरती.
पाठवा पाठवा.
हा चालेल.